ते मी जरांगे पाटलांचं मी असणारा परवा दिवशीच म्हणालोय की त्यांनी आता त्यांचा लढा हा पॉलिटिकल लढा केला पाहिजे. कुणबीच्या संदर्भातली मागणी मान्य झाली अशी त्या ठिकाणी दिसते. आता गरीब मराठा आहे, या गरीब मराठ्याच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे आणि तो सरकार असं म्हणते की शिंदे आयोग आयोगावरती अवलंबून आहे अशी परिस्थिती आहे. वीस तारखेला स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे. त्या स्पेशल अधिवेशनाचा मसुदा काय आहे तो सरकारने अजूनपर्यंत कोणाला सांगितला नाही, शेअर केला नाही. त्याच्यामुळे मला गरीब मराठ्याचा प्रश्न त्याच्यामध्ये आहे का हे अजून कळायला मार्ग नाही. जरांगे पाटला पाटील यांना एवढंच सांगतो की वीस दिवसांना वीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागला की कुठलाही निर्णय होणार नाही. ऐंशीपासून अण्णाराव पाटील यांनी या गरीब मराठ्याचा प्रश्न वेठीवरती आणण्यासाठी आरक्षणच रद्द करा असे आंदोलन त्यांनी त्यावेळेस ऐंशी साली सुरुवात केलं. त्याच्यानंतर आपल्याला असताना शशिकांत पवार दिसतात. शशिकांत पवार नंतर असताना वेगवेगळ्या शाहू महाराजांच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नावाने, जिजाऊच्या नावाने अनेक संघटना त्या ठिकाणी निघाल्या, पण त्यांना असणाऱ्या सगळ्या निझामी मराठ्यांनी जिरवून टाकल्या. जरांगे पाटलांना माझी असणारी विनंती आहे की तुमचंही हे आंदोलन जर जिरवायचं नसेल तर या लोकसभेमध्ये त्यांनी जालना लोकसभा निव लोकसभेमधून निवडणूक लढली पाहिजे आणि आपला प्रश्न जिवंत ठेवला पाहिजे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.